80% भजनांचे पोरं खलास आहेत, 40% कीर्तनकारांची पोरं क्वाटरी पेतात. बाप रामायण सांगतो आणि पोऱ्या दुसऱ्याच गावातून सीता घेऊन येतो. आयला स्वयंवर कोणाला सांगा? हा, मा पोरं बिंडोक का निघतात त्याचं उत्तर ऐका आता. बऱ्याच लोकांची तक्रार आहे, माझा मुलगा असा का निघाला, मी तर भजन करतो बा, मा पोर वाईट का निघलं? त्याचं उत्तर आता याच्यात आलंय. पहिलं जग शून्य, चार खाणी तयार झाल्या, माणूस तयार करायचं, हे माणूस तयार करायचं ठरलं ठरलं, अजून तयार झालाय का? नाही. फक्त त्याला आयुष्य द्यायचं कमी आणि बुद्धी द्यायची. आणि आयुष्य किती द्यायचं? इन मीन 100, 100 मध्ये 50 गेले झोपेत, किती राहिले? 50. 50 मध्ये 3 टप्पे, बालपण, तरुणपण, म्हातारपण. लहानपण गेलं टिंगल्या टावळ्या करण्यात, तरुणपण गेलं सासरवाडीचं कल्याण करण्यात, आणि म्हातारपण गेलं खाटा उताना पडण्यात. मेला ना माझ्याकडून. हा, काय केलं म्या? काय केलं नाही तो. असं कोणी उठायचं माया पोराला बाकवा शिकवा, आणि कोणी उठायचं माया पोराला कीर्तन शिकवा, बाबाची पेंट आहे का? कोणी उठायचं माया काही काही नाही. 6-6 वर्षे पोरं आळंदीत घातली, फक्त धोतरच नाही असाय शिकली, वांग येत नाही त्यांना काही. हा, फक्त खरेची आई मेली. कोणी उठायचं माया पोराला डॉक्टर करा, डॉक्टरचं पोर कुठे डॉक्टर होत असेल, त्याला मार्क नको कटवण घ्या. 48% मार्क पडले ते अडपाटाला आर्टला घालते, कशाला डॉक्टर कोण तो माणसं.